नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आमच्याकडे सातारच्या पद्धतीने कशी मेथीची भाजी बनवतात ती मी तुम्हाला दाखवणार आहे. ही मेथीची भाजी एकदम बारीक गावठी भाजी आहे. ती मी साफ करून बारीक कापून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी मी कांदा आणि हिरवी मिरची घेतली आहे आणि भाजी टाकायला मुगाची डाळ घेतली आहे. ही मी दहा ते पंधरा मिनटं अगोदर भिजत ठेवलेली आहे. भिजत ठेवले की छान मुरले की वाफेवर भाजी छान शिजते. आता हा कांदा एकदम बारीक कापून घ्याय घेतला आहे. आता मिरची कापून घेते. आता मी कढई गॅसवर ठेवली आहे गरम करायला, तोपर्यंत मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेते.
भाजीमध्ये आता मी हे दोन चमच तेल टाकते. आणि आता मी कांदा भाजून घेते. आता मी कांदा आणि मिरची एकत्र छान भाजून घेते. आणि तेलामध्ये आपल्याला पाहिजे एवढं चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते मीठ पण त्यात छान विरघळतं. साधारण अर्धा चमच मीठ टाकायचं, आपल्याला अंदाजाच्या प्रमाणे जसं हवं आहे तसं. मी सातारच्या पद्धतीची आणि सांगलीच्या पद्धतीचं एकसारखंच जेवण असतं. मेन म्हणजे माझं साताराकडे माहेर आहे आणि सांगलीकडे सासर आहे, त्यामुळे आम्ही घाटावरची म्हणजे घाटावरचे आहोत, घाटावरती राहतो आम्ही, त्यामुळे घाटी पद्धतीनेच आमचा स्वयंपाक असतो. त्याप्रमाणेच आम्ही सगळ्या भाज्या व्हेज नॉनव्हेज जेवण करतो.
हे बघा, आता छान कांदा मिरची छान भाजलेली आहे आणि थोडीशी भाजते, थोडासा कच्चा कांदा आहे. आता छान भाजून घेतलं. आपण ही मेथीची भाजी त्याच्यामध्ये फोडणी घालते. त्याच्यामध्ये ही मी मुगाची डाळ भिजत टाकलेली आहे, ती टाकणार आहे. तर मी ती छान भाजी परतवते. आता कढईवरती मी झाकण ठेवून गॅस कमी करून थोडा वेळ ठेवते भाजी शिजायला.
माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला प्लीज माझ्या मित्रमैत्रिणींना सपोर्ट करा. मी आत्ताच नवीन चॅनल चालू केलं आहे. आता आपण झाकण काढून भाजी बघूया शिजली की नाही.
हम्म.
अजून थोडीशी कच्ची आहे, पाच मिनिटात शिजेल.
मी चालली अशी सकाळी करून. सध्या अलारामचा पण आवाज नाही आला. पण अरे, सकाळी अलाराम वाजतो होता लावून नाही घेतलं.
प्लीज माझ्या मैत्रिणींना गावापर्यंत जर माझे व्हिडिओ पोचले, सातारला, सांगलीला,
हा, साडेचारचा अलाराम भरपूर होता.
तर तुम्ही प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या क चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही रे, तुझा पण लावला होता, पण तुझा मोबाईल होता. नाही नाही, दोन मिनिटांनी वर होतो. त्याच्यानंतर मी पाणी घातलं दोन तीन मिनिट. आणि तिथे ना आई वडिलांची भाजी पण आवडते. आई वडिलांनी
भाजी आता आपली रेडी झाली आहे.
आचारी तू जा बरोबर आहे.
मी थोडीशी काढून तुम्हाला
मग एक दिवस हा तुझ्यासाठी मला वाटतं काय करतो काय फक्त दोघीच आहे. तू फक्त फुलं घेऊन बस. आता तुम्ही तिथे काम करेल, बाकी दिवस फ्री राहील. तुला वाटलं तुझं पण कुठेतरी गरज आहे.
ही बघा भाजी आपली रेडी झाली आहे.
काहीतरी
कशी झाली आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा
काय
आणि प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही सगळे सपोर्ट करा अशी मी अपेक्षा करते
म्हणजे तुला खायला प्यायला काय बनवते? पण गार्डन मध्ये बाहेर नको, किंवा कुठला गावा बरा.
आणि मी माझा व्हिडिओ बंद करते.